मानखुर्द महाराष्ट्रनगर येथे रस्त्यावर चिकन शॉर्मा खाल्ल्याने एकाचा मृत्यू, तर अनेकांना विषबाधा. मानखुर्द महाराष्ट्रनगर येथे रस्त्यावर मिळणारा चिकन शॉर्मा खाल्ल्याने अनेकांना विषबाधा झाली असून यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. प्रथमेश भोकसे, वय 18 वर्ष असे मयत तरुणाचे नाव असून तो महाराष्ट्रनगरचा रहिवासी आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मानखुर्द महाराष्ट्रनगर येथे मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अनधिकृत खाद्यपदार्थ विक्री होत आहेत. यातीलच आनंद कांबळे व मोहम्मद अहमद रेझा शेख यांचा चिकन शॉर्मा विक्रीची गाडी आहे. या ठिकाणी अनेकांनी चिकन शॉर्मा खाल्ला. यातील प्रथमेश बोक्षे याला उलटी व पोटदुखीचा त्रास होऊ लागला. याला प्रथम जवळील रुग्णालयात नेऊन उपचार केले. त्यावेळी त्याला तात्पुरते बरे वाटले. मात्र पुन्हा दुसऱ्या दिवशी त्रास होऊ लागल्याने त्याला KM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. याच दरम्यान महाराष्ट्रनगरमधील याच गाडीवर चिकन शॉर्मा खाल्ल्याने अनेकांना त्रास होऊ लागल्याच्या तक्रारी येऊ लागल्या. यातील अनेकावर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल मंगळवारी सकाळी उपचार सुरू असताना प्रथमेश भोकसे याची तब्येत खालावली, यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी ट्रॉम्बे पोलिसांनी संबंधित गाडा चालवणाऱ्या आनंद कांबळे आणि मोहम्मद अहमद रेझा शेख यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. मानखुर्द महाराष्ट्रनगरच्या रस्त्यावर निकृष्ट दर्जाचे खाद्यपदार्थ मोठ्या प्रमाणात बनवून त्याची विक्री केली जाते. ह्या गाड्या दादागिरी करून हप्ते घेऊन चालवला जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. साप्ताहिक KUMJAI PARV news संपादक प्रदीप माने, मानखुर्द.